नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी तीनबत्ती चौक परिसरात तीनबत्ती टेम्पो चालक मालक संघटनेच्या वतीने एक उत्तरदायित्व सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. भारतीय लष्करामध्ये एकतीस वर्ष सेवा बजावून निवृत्त झालेल्या मेजर श्री मारुती साळुंखे यांचा भव्य सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व श्रीफळ शाल देऊन करण्यात आला. त्याचबरोबर संकेत ठोंबरे या विद्यार्थ्याची आर्मीमध्ये नियुक्त झाल्याबद्दल व दिनेश लाटणे याची सांख्यिकी विश्लेषकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. एक सामाजिक बांधिलकी जपत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सलीम नांदणीवाले यांनी केले, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे महादेव गौड, भाजपचे शहाजी भोसले, डॉक्टर विक्रम शिंगाडे, नगरसेवक दीपक सुर्वे. यावेळी उद्योजक अभिजित वाळवेकर, बद्रीनाथ खोत, चंद्रकांत शेळके. या सामाजिक उपक्रमासाठी सुरेश साळुंखे, पत्रकार अनवर मुल्ला, प्रकाश लोखंडी, प्रकाश पाटील, गोपाल सांगावे, कमलेश अंगडी, अमर वरपे, शबीर मोमीन, सुनील ठोंबरे, अजय दळवी, यासिन भालदार, सलीम नांदणीवाले, जुबेर नांदणीवाले, त्याचबरोबर आदिलशाह कमाल, सादिक नांदणीवाले, सुहास भोईटे, मुकेश लाटणे, गुलाब कमाल, युवराज खरबुडे, प्रकाश मस्कर यांनी परिश्रम घेतले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या शुभ्रा शेटके व जरी नांदणीवाले यांचाही सत्कार करण्यात आला, तर कबड्डी खेळात नैपुण्य मिळवलेल्या आरेधन नवनाळे यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचसोबत ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट नाशिक येथे निवड झालेल्या प्रियंका कदम यांचाही सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पार पडला व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पाहूया या कार्यक्रम वेळची काही निवडक ध्वनी चित्रफिती.
भागातील आपण आज एक कुटुंब म्हणून त्या मुलांचा सत्कार करतो. तसेच भागातील सन्माननीय ज्येष्ठ
मध्ये सेवा करून मी आता ह्या जानेवारी एक एकवीसला मी रिटायरमेंट आलो. ते इकडे आल्यानंतर मला हे प्रोग्राम लय छान वाटला आणि मी सगळ्यांचा आभारी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते सन्माननीय नगरसेवक आहेत.
ह्या भागाचे ह्या जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते टेम्पो चालक संघटनेच्या सर्व पदी पदाधिकाऱ्यांचं आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्व विचारवंतांचं खरंच एक गौरव करण्यासारखं कार्य आहे. कारण का की शिक्षण क्षेत्रामध्ये एक झेप घेणे तितकंही सोपं नाही आहे. मात्र ह्या नगरीतल्या सर्व मान्यवरांचं एक क्रांतिकारी विचार ह्या स्टेजवर आज एकत्र आलेले आहेत. ह्याचं श्रेय नगरसेवक असतील आणि त्यांनी केलेल्या कार्याचं, त्यांनी दिलेल्या प्रेरणाचं हे एक फळ आहे. अनेक मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार झाला. एकतीस वर्ष तुमच्या आमच्यासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून सेवा करणारे मेजर साहेब साळुंके हे आज आम्हाला लाभले आणि आज आम्ही त्यांचा एक सत्कार करतो. हे सन्मानाची बाब आहे. तर हा सन्मान आपल्याला एका मेजर, कारण दिवस रात्र करून तुमच्या आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारे हे मेजर साहेब, कारण त्यांचं कौतुक करेल तितकं कमीच आहे. आणि ते भाग्य आज व्यासपीठावरतील थोर विचारवंतांच्या मान्यवरांना लाभलेलं आहे की त्यांचा सत्कार करण्यासाठी अनेक I S, I P S, U P S आणि विशेष कृषी अधिकारी म्हणून त्या आपल्या कदम मॅडम ह्या सर्वांचा जो निवड झालेली आहे ही निवड म्हणजे ह्या तीन बत्ती चार रस्त्याची ही एक प्रेस्टीज आहे, ही एक प्रतिष्ठा आहे. त्यांनी एक ह्या भागाचं नाव केलेलं आहे आणि मी त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही ह्या ठिकाणी सगळेजण येऊन जवळजवळ एक दोन तास बसलेले आहेत त्यांच्या शुभेच्छासाठी, त्यांच्या पुढील भविष्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं नंदनवन होण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी, एक प्रेरणा देण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. मेजर साहेबांचं संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी आहे. मी त्यांचंही मनापासून या व्यासपीठाच्या सर्व नगरसेवक आणि टेम्पो चालक मालक, टेम्पो मालक संघटनेच्या माध्यमातून मी त्या संपूर्ण कुटुंबाचंही मनापासून आभारी आणि धन्यवाद मी त्यांना देतो.